गुड इव्हिनिंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मजेत असाल. तर संध्याकाळचा टाईम आहे. आज दिवसभर बाहेर चकरा मारण्यातच गेला आहे माझा. आणि आता मी आली आहे शेंगदाणे घेऊन, फॉल, अस्तर, लेस, दोरे हे सगळं घेऊन आली आहे मी. खूप काम आहे आणि एवढं 2 दिवसातच मिटवायचे, कारण की कस्टमरच्या ऐन टायमावरच्याच रिक्वायरमेंट आहे आणि एक नाही, सगळेच ऐन टायमावर आलेले ह्यावेळेस. तर 2 दिवसात सगळं काम करायचं आहे. बघा किती छान वातावरण झालंय ना. आणि पाऊस येतोय, थोडा थांबला होता म्हणून बाहेर गेली, पण परत तो यायला सुरुवात झाली आहे. तर आता घरी आली आहे. थोडंसं डाळ लावली ती वरणाची, सोबतच सईला सांगितलं तो कुकर बंद कर म्हणून. आणि वरण भात करते आणि भोपळ्याचे थालीपीठ करते. आज टिफिन आहे माझे 2, ते द्यायचे मला. तर फटाफट स्वयंपाक करावा लागेल, कारण साखर ते नाही आहे द्यायला. माझी सईलाच पाठवावं लागेल वर, कारण खाली वर करायचं मला लय कंटाळा येतो. तर स्वयंपाक करून घेते. जर लाईट गेली तर प्रॉब्लेम आहे. फॉल वगैरे धुवून वाळत टाकायचे आहे, कारण की पिको फॉल पण साड्या आहे, 5 ते 6 साड्या पिको फॉलच्या आहे, त्यामुळे तेही करणं गरजेचं आहे. तर म्हटलं चला व्हिडिओला स्टार्टिंग तर करून देऊया आपण, मग माझ्यासोबत राहा.
किचनमध्ये आली मी. इथे डाळ शिजून झालेली आहे, पीठ भाजून झालेले होते. गहू, बाजरी आणि थोडंसं डाळीचं पीठ मिक्स करून भाजून घेतलं आहे. इथं भोपळा वगैरे किसून घेतलेला आहे मी, बघू शकता धुवून घेतलेला होता आणि तो किसूनही घेते मी. आणि त्याच कढईत किसते, कारण की थोडेसेच करायचे होते आणि मग 10 प्रकारचे 10 भांडे भरण्यापेक्षा एकाच ह्याच्यात होऊन जातं. इथे भोपळा किसून घेतलेला आहे, वरण शिजून झालेलं आहे माझं. आणि आता मी इथे बारीक कांदा चिरून घेईल, कारण थालीपीठमध्ये कांदा हा छान लागतो, टेस्टी लागतो. आणि आम्ही खानदेशी पद्धतीने भोपळ्याचे थालीपीठ बनवतो, त्याच्यात मेन बाजरीचं पीठ असतं, त्याशिवाय टेस्ट नाही येत. इकडे नाशिकला गव्हाचे पीठ वगैरे वापरतात, बाजरीचं फक्त नावाला वापरतात, पण मला बाजरीचं पिठाच्याच आवडतात. आणि इथे मी कोथिंबीरही चिरून घेते बारीक. सर्व जिन्नस एका ह्याच्यात करून घ्यायचे आहे आपल्याला, जसं कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण वाटण, कांदा, पीठ, मीठ, हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आता आपल्याला.
तुम्ही बघू शकता आता मी सगळं केलं आहे आणि इथे मी हिरवी मिरची, लसूण तेही टाकलं आहे, थोडं जिरं हिंग टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकलं आहे, कारण की मिक्सरच्या भांड्याला जे लागेल होतं त्याच्यामुळे. आणि इथे मस्तपैकी मिक्स करून घेते आहे. थोडा आवाज येतो आहे रेकॉर्डिंग करत असताना, बिल्डिंगमध्ये कामं चालू आहे, तर त्या आवाजाचा थोडासा आहे ना इग्नोर करा. आणि इथे पीठ मळून मिक्स करून झालेलं आहे, त्याला एक 10-1 मिनटं रेस्ट करू देऊ. तोपर्यंत वरणाला फोडणी द्यायची आहे. गॅसवर पातेलं गरम करून घ्यायचं, त्याच्यात तेल टाकून घ्यायचं आहे, हिंग, जिरं, मोहरी, लसूण, हिरवी मिरची, खोबरं दळून घ्यायचं आहे, तेही फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यात टमाटा, कढीपत्ता टाकून मस्त फ्राय करायचं आहे. वरण या प्रकारे तिखट वरण म्हणतो आम्ही, पण खायला एकदम टेस्टी येतं. थोडे टमाटे शिजल्यानंतर आपण थोडंसं चमच्याने मॅश करून बघायचं आहे, शिजले आहे की नाही व्यवस्थित. प्रॉपर शिजले तर छान एक टेस्ट येते वरणाला. त्यामुळे मी चेक करून घेते, थोडे मॅश करून घेते आणि खडे खडे लागत नाही तोंडात. इथे आता हळद टाकून घ्यायची आहे आपल्याला आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी डाळ जी घोटून ठेवली ती मिक्स करून घेतली आहे, पाणी टाकून घेतलं आहे मिक्सरच्या भांड्यात टाकून. आणि परत मी पाणी घेते, मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जेवढी हवी तेवढी क्वांटिटी करायची आहे हिशोबाने. आणि इथे वरण आपलं रेडी आहे. तर इथे आता आपण टाकणार आहे मीठ आणि साखर. मीठ टाकून झालेलं आहे, तसंच आपण आता साखरही टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला वरण. आणि आता छान याला उकळी येऊ द्यायची आहे. वरणामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आणि परत मिक्स करून घ्यायचे. आपलं छान असं 5-1 मिनटं उकळी येऊ द्यायची आहे. मस्त वरण रेडी आहे आपलं. एकीकडे भातही लावून झालेला आहे माझा. इथून माहीची बडबड आहे का तुम्हाला सगळी डिटेल तुम्हाला पाहिजे असेल ना कोणत्या प्रकारची, तर माहीला विचारायचे. ती आमच्या घरचा रेकॉर्डिंग आहे किंवा तुम्ही म्हणाल ते असेल नसेल तेवढी इन्फॉर्मेशन भेटून जाईल.
आणि पाणी आली आहे माझ्यासोबत खेळायला, पण ती आमच्या सोबत टीव्ही पाहतीये. मम्मी ते टाकतीये, ते सपले आणि ना आणि माझी बळ्याशी हसते मला आणि मम्मी हसते स्वतः स्वतः आणि मला सासते ती. आणि थोपडे एक थोपडे घेतला आणि ना मग आता ते टाकले पीठ पडत म्हणते का? मी डान्स करायला.
माहीची बडबड संपली आणि तुम्ही बघू शकता आता माही गेली डान्स करायला. आता मी मला थालीपीठ कसे करते ते दाखवते. तेल लावून घेतलं आहे, तवा गरम करायला ठेवलेला आहे. एक रुमाल घेतला आहे स्वच्छ, तो ओला करून घेतला आहे आणि त्याच्यात थालीपीठचं आता सारण थापून घेते बारीक याच्यात. मस्तपैकी बारीक असं गोल गोल आकाराचं थापून घ्यायचं आणि गोल गोलमध्ये होल करून घ्यायचे आहे. तवा तापतोय तोपर्यंत आता आपण बघूया डान्स. आणि सई आणि माई डान्स करत होते, गाणे चालू होते. मी व्हॉईस रेकॉर्डिंग करते कारण की गाण्यांचा आवाज जर आला तर माझे व्हिडिओला कॉपी राईट येईल. आणि इथे तवा तापल्यानंतर मी थालीपीठ उलटून दिलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि दुसरे एकीकडे थापून घेते आहे त्याच पद्धतीने सेम प्रोसेस. आणि आता याला मस्तपैकी आपल्याला बारीक याच्यावर फ्राय करायचं आहे. आणि थोडंसं फ्राय झाल्यानंतर उलटून घ्यायचं आहे, तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला साईडने, छान मस्तपैकी फ्राय करायचं आहे. ऑलरेडी मी इथं तेल व्यवस्थित टाकलं होतं म्हणून तेल टाकेल नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी फ्राय करून घेते. इथे आता मुली डान्स करताय, तुम्ही बघू शकतात. दोघी डान्स करत होते, माही सई करत होती आणि सईला थोडंसं अनकम्फर्टेबल होत होतं कारण तिला बरं नव्हतं म्हणून. तर इथे दोघींचे डान्स चालू होते आणि मध्ये माझे पण चालू होते डान्स. आणि इथे आता सई उठली आहे, सईचा डान्स आहे चालू. तिलाच माहिती कोणत्या गाण्यावर करत होते कारण मला आता लक्षात नाही आहे. आणि एक झाला का एक झालं, एक झालं का एक झालं, या प्रकारे डान्स चालू होता त्यांचे. छान पोरी डान्स करत होत्या तिघीजणी. तिकडं पाहू शकता माही कशी उड्या मारून मारून डान्स करते बॉलवर बसल्या बसल्या. तर डान्स करून झाला आहे त्यांचा.
हॅलो, कशा आहात मंडळी? I hope तुम्ही मजेत असाल. तर आज आले मी त्रिमूर्ती चौकात फॉर्म भरायला पोस्ट ऑफिसमध्ये. सईचं माहीचं, सॉरी सईचं नाही, माहीचं अकाउंट खोलायचं आहे. आणि आज सकाळपासून माझी तब्येत खूप बिघडली आहे. नंतर या दोन पोरी
मला कुकर आहे, मला कुकर आहे,
इतका वैताग देत आहे, असं वाटतं कुठे निघून जावं. कधी कधी असं वाटतं यार उगाचच आपण
मला कुकर देऊन
पहिले वाटलं पोस्ट ऑफिसचं काम करू मग डॉक्टरकडे जाऊ. तर आता सर्वेचा प्रॉब्लेम आहे. सागरंडे गेले झेरॉक्स काढायला.
माझी ते होते मम्मी.
नाही, तब्येत बरोबर नाही तर नाही तर या पोरी.
कुरकुरे.
नाही, वेगळं चालू आहे, कुरकुरे कुरकुरे कुरकुरे. खाल्लेलं कोणीच नाही आहे तसं बी म्हणायला गेलं तर काहीच काम नाही होत आहे. घरात सगळा पसारा पडला आहे, भांड्यांपासून झाडू फरशीपासून सगळं बाकी आहे. बरं वाटत नाही आहे. आणि सागर ते आज घरी आहे, कारण त्यांची चुकीच्या पद्धतीने सुट्टी झाली आज. त्यांना जायचं होतं ताराबादला सहाव्याला, पण ते आजचं नाही उद्याचं आहे आणि त्यांनी आज बी सुट्टी टाकली होती आणि आता उद्या बी सुट्टी पडेल. आणि आज मी टिफिन पण नाही दिलं आहे, बरं पण नाही वाटत ते, उभं बी नाही राहिलं जाते. आणि बाई माझी केस ओढू राहिली पण कशी उस्तारले बाईने, कशी केस ओढू राहिली माझे. आईकडे गेलो होतो द्वारकेला काम झाल्यानंतर, गावातही काम होते ते केल्यानंतर आणि द्वारकेवरनं गेल्यानंतर पाऊस चालू झाला आहे आणि आम्ही पुढे गेल्यानंतर अजून खूप जोरात पाऊस आला. आणि आता पुढे माहीची बडबड ऐका.
बोल.
₹1000 होते बघ ते बघ पैसे त्या नवरदेवाने.
परत एकदा बोल. हाय गाइस, आज मैं बना रही हूँ गाड़ी में जाने बना रही हूँ.
जा, काय खायचं काय प्यायचं पिऊन घ्या आणि मला स्कॅनर पाठवा म्हणे. त्यांनी खाल्लं, काय काय खाल्लं पाहिजे ना, जिलेबी का रे, तीन प्रकारचे फक्त बिअर पिल्या, बाकी सगळं खाल्लं दन दन दन.
ये पेड़ बढ़ाया मैंने.
एवढा मोठा रिसॉर्ट होता.
नागली मसाला पापड, व्हेज मंचुरियन, पनीर टिक्का मसाला, बटर चिकन.
मैंने पेड़ बढ़ाया है, मेरी बढ़ाया, मेरा दीदी ने वीडियो बना दी है.
माहीची बडबड ऐकता ऐकता जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माई आणि सई दोघंही ब्लॉग बनवण्याची पद्धत नक्की बघा. बाय.
हाय गाइस, इसने बता दिया सब, मेरे को बताना कुछ रह ही नहीं.
मटन लटपट होतं.
क्या कर सकती हूँ अभी मैं.
65.